कोपरगाव तालुक्यातील येसगाव येथे रविवारी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षीय चिमुकला कुणाल अजय आहेर हा गंभीर जखमी झालाय. ही धक्कादायक घटना माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या वस्ती शेजारी घडल्याने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले. कुणाल हा शेताच्या कडेला खेळत असताना अचानक बिबट्याने त्याच्यावर झडप घालत ऊसाच्या शेतात सुमारे 100 ते 150 फूट अंतरावर खेचत नेले. त्यावेळी रडण्याचा आवाज ऐकून आजोबा मच्छिंद्र आहेर यांनी प्रचंड धाडसाने बिबट्यावर झडप घातली आणि त्याला पळवून लावले. या प्रसंगात कुणाल जखमी झाला असून तात्काळ उपचारासाठी फडके हॉस्पिटल कोपरगाव येथे दाखल करण्यात आले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी तात्काळ रुग्णालयात भेट दिली आहे. त्यांनी जखमी बालकाची आणि कुटुंबियांची विचारपूस केली आहे. डॉक्टरांशी चर्चा करून आवश्यक त्या वैद्यकीय उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्वरित मदत करण्याचे आदेश दिले. या घटनेच्या पार्श्वभूमीवर स्नेहलताताईंनी सांगितले की कोपरगाव मतदारसंघातील ज्या भागात बिबट्याचा वावर वाढलाय त्या भागांमध्ये तातडीने पिंजरे बसवून बिबट्याला पकडणे आवश्यक आहे. बिबट्याच्या धास्तीमुळे नागरिकांचे जीवन विस्कळीत झाले असून प्रशासनाने त्वरित कारवाई करावी. त्यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून विशेषतः लहान मुलांवर लक्ष ठेवण्याची गरज व्यक्त केली आहे. NASHIKLOKSHAHINEWSसाठी उपसंपादक समाजभूषण डॉक्टर तान्हाजी मामा लामखेडे, अहिल्यानगर.